मित्रांनो, जसं शेती आणि माती असं अतूट अतूट नातं आहे आणि पशुधन आणि माती हे देखील अविभाजित असं नातं आहे. याच अनुषंगाने आज आपण मातीचा सेंद्रिय कर्ब असेल आणि शेती शेतीच्या सेंद्रिय कर्बामुळे मिळत असलेलं उत्पन्न असेल, या बाबींचा विचार करता पशुधन आपल्या मातीसाठी आणि शेतकऱ्यांच्या शेतातील उत्पन्नाला मदत करण्यासाठी अत्यावश्यक गोष्ट आहे. पशुधनातील अनेक व्यवसायापैकी एक साधा आणि सोपा कमी भांडवलामध्ये सुरू करण्यात यशस्वी झालेला शेळीपालन हा व्यवसाय, या व्यवसायाची यशोगाथा आपण आज बघणार आहोत आणि या यशोगाथेचा अभ्यास करण्यासाठी आपण आलेलो आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील गुरुपिंपरी या छोट्या गावात. आणि या गावातील एक कष्टाळू कर्तृत्ववान शेतकरी शेळीपालक महिला श्रीमती स्नेहा अमोल कोल्हे यांच्या शेळीपालन युनिटवरती आपण आहोत. मी डॉक्टर एच एम आगे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि स्नेहाताई आपलं देखील या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. स्नेहाताई या गुरुपिंपरी या गावच्या शेळीपालक महिला आहेत. आपल्याला या आपल्याला आज सांगतील की या शेळीपालनमध्ये त्यांनी कशा पद्धतीनं हा व्यवसाय पुढे नेला आहे. स्नेहाताई, आम्हाला हे सांगा की या व्यवसायामध्ये सुरू करताना तुम्ही कोणत्या बाबींचा विचार करून या व्यवसायाचीच निवड केली किंवा शेळीपालनच का निवडा वाटलं?
शेळीपालन विषय म्हणजे निवडायचं कारण आम्ही दोघे पण संभाजीनगर इथे जॉबला होतो, परंतु कोरोनासारख्या भयंकर आजाराने खूप कठीण परिस्थिती निर्माण केली. मग आम्ही विचार केला की गावाकडे शेती वगैरे करू, परंतु इथे आल्यानंतर शेतीमध्ये पण दुष्काळ आणि पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे शेतात पाहिजे तसं उत्पन्न मला मिळत नव्हतं. मग त्यानंतर मी आणि माझ्या सासऱ्यांनी विचार केला की शेती प्लस आपण जोड व्यवसाय करू शकतो. मग जोड व्यवसाय काय करणार, तर आम्ही शेळीपालन व्यवसाय करण्याचं ठरवलं. शेळी पालन करण्याचं कारण म्हणजे कमी भांडवल खर्च लागतो, त्यानंतर कमी खर्चामध्ये व्यवस्थापन आपण करू शकतो, त्यानंतर सततची मागणी आणि विक्री दर चांगला असल्यामुळे पण आपण शेळीपालन करू शकतो. आणि परत यामध्ये विशेष म्हणजे आपण नियोजनबद्ध जर शेळीपालन केलं तर याच्यामध्ये आपल्याला आर्थिक नियोजनाची हमी पण मिळते. या गोष्टींमुळे मी शेळीपालनाकडे माझा कल घेतला.
ताई, आम्हाला हे सांगा की आपण या शेळीपालनमध्ये येण्या अगोदर जी तयारी लागते किंवा पूर्वतयारी म्हणतो आपण या व्यवसायाची, ती कशा पद्धतीने केली आणि ती कोणकोणत्या बाबीची तुम्ही पूर्वतयारी केली याविषयी आम्हाला थोडक्यात सांगा.
सुरुवातीला सर अगदी मी पाच शेळ्यांपासूनच सुरुवात केली, कारण की सुरुवात कधी पण छोटीच पाहिजे, त्याच्या जेणेकरून आपल्याला योग्य नियोजन करता आलं पाहिजे. त्यानंतर मग मी हिरव्या चाऱ्यामध्ये लागवड केली. त्याच्यानंतर मग त्यांना राहण्यासाठी निवारा म्हणजे माझं शेड तेव्हा छोटंसंच होतं, छोटंसं शेड बनवलं म्हणजे संख्या कमी होती, पाचपासूनच मी सुरुवात केली होती. त्याच्यानंतर मग चारा लागवड केली आणि शेडचं नियोजन केलं. अशा पद्धतीनं माझी सुरुवातीची तयारी होती.
आपण हा व्यवसाय सुरू केल्यापासून म्हणजे किती वर्ष आजचा अनुभव आपला झालेला आहे आणि आपल्याला सुरुवातीला या व्यवसायामध्ये कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणी आपण कशा पद्धतीने दूर केल्या त्याविषयी एक आम्हाला सांगा.
पंधरा जानेवारी दोन हजार वीसमध्ये शेळीपालन चालू केलं होतं. तर आज रोजी हा सहावं वर्ष माझ्या शेळीपालनाला चालू आहे आणि माझी क्वांटिटी पाचपासून मी सत्तर प्लस माझ्या शेळ्या झालेल्या आहेत. खरं तर सर सुरुवातीला मला खूप अडचणी आल्या, कारण की म्हणजे मेन म्हणजे मी प्रशिक्षण घेऊन शेळीपालन पूर्वतयारी करून चालू केलंच नव्हतं, त्यामुळे मला खूप अडचणींचा सामना करावा लागला. त्यामध्ये पिसवा गोचीडसारखा प्रादुर्भाव झाला शेडमध्ये. त्याच्यानंतर शेळ्यांसोबत आणलेली जी पिल्लं होती ती पिल्लं मृत्यू झाली. त्याच्यानंतर शेळ्यांमध्ये पण एफ एम डी सारखा आजार झाला. परत ज्या शेळ्या होत्या त्या ब्रीडर बोकडची माहिती नसल्यामुळे त्या शेळ्या पण गाभडल्या, व्यवस्थित आहारामध्ये त्यांना माझ्याकडून आहार दिला गेला नाही. अशा पद्धतीनं म्हणजे माझं सुरुवातीला दोन वर्ष नुकसानच झालं शेळी पालन करताना, पण त्या अडचणी के व्ही केशी संपर्क साधून नंतर मी सोडवल्या. हां, प्रशिक्षण घेतलं के व्ही केशी, कृषी विज्ञान केंद्रात जाऊन मी प्रशिक्षण घेतलं आणि त्या अडचणीवर पण मी मात केली.
ताई, कोणताही व्यवसाय करायचा म्हटलं तर आपल्याकडं त्याविषयी शास्त्रोक्त माहिती आवश्यक असते, कौशल्य आवश्यक असतं. मग हे या बाबी तुम्ही कशा पद्धतीने मिळवल्या आणि हा व्यवसायाचं जे ज्ञान आहे ती माहिती तुम्ही कशी घेतली याविषयी आम्हाला सांगा.
प्रशिक्षणाचा मला खूप उपयोग झाला सर. कृषी विज्ञान केंद्रामध्ये जाऊन जे मी प्रशिक्षण घेतलं त्या प्रशिक्षणामध्ये मला व्यवस्थापन, चारा नियोजन असेल, शेड नियोजन असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळाली. शेळीपालन ह्या विषयावरती पिलांचं संगोपन, आजाराचं नियोजन, असं योजनेची माहिती, असं वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण घेतल्यामुळे मी ज्या मला अडचणी आल्या होत्या त्या सरांशी संपर्क साधून मी त्याच्यावर म्हणजे उपचार केला आणि आता मी चांगल्या पद्धतीनं माझं शेळीपालन चालू शकते.
शेळीपालन करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये अनेक पद्धती आहेत, म्हणजे त्या प्रमुख पद्धतीमध्ये आपण अर्धबंदिस्तच पद्धत ही का निवडली ताई?
याच्यामध्ये सर अर्धबंदिस्ताचा फायदा असा आहे की पारंपरिक पद्धतीनं आपण जे मोकाट शेळी पालन करतो त्यामध्ये आपली शेळी जर बाहेर गेली तर शेळीच्या शरीराची झीज होते आणि तिला चारा खाण्यासाठी जास्त प्रमाणात भटकंती करावी लागते, म्हणजे शेळीचं आयुष्यमान कमी होतंय मोकाट पद्धतीनं जर शेळी पालन केलं तर. आणि अर्धबंदिस्ताचा फायदा आपल्याला आहे, आपण इथं चारा उपलब्ध केलेला आहे, शेळ्या आपल्या निगराणीखाली राहतात, नजरेखाली असल्यामुळे आपल्याला त्यांना सांभाळणं सोपं जाते.
ताई, आपण अर्धबंदिस्त शेळीपालनासाठी जो तुमचा गोठा आहे तो अत्यंत कमी खर्चाचा आहे आणि शेळीपालकांना अशा पद्धतीचा गोठा करावा यासाठी काय फायदा आहे आणि तुम्हाला वेगवेगळे कप्पे करणं याचा कसा उपयोग होतो याविषयी सांगा ताई.
सर, माझा शेड म्हणजे एकदम साध्या पद्धतीचा आहे. त्यामध्ये मी लाकडी बांबूचा, सिमेंट मेडी असतील, आपले जे ऊसाचे वाडे असते ते ऊसाचे वाडे वापरून मी माझा शेड बनवलेला आहे. आणि त्यावरतून तळ्याची ताडपत्री आतरून असं एकदम साध्या पद्धतीने म्हणजे फक्त तीस हजारामध्ये माझा शेड झालेला आहे. आणि त्यामध्ये मी जे कप्पे बनवले त्या कप्प्यामध्ये पिलांचं संगोपन मला व्यवस्थित करता येतं आहे. त्याच्यानंतर गाभण शेळीची पर डे रिक्वायरमेंट जी आहे ती मला व्यवस्थित करता येते. त्यानंतर ब्रीडर बोकड जे आहेत ते व्यवस्थितपणे त्यांचं नियोजन करता येते. काही कटिंग मार्केटसाठी मी जे बोकड पालन करते त्यांचं व्यवस्थित मला व्यवस्थापन करता येते. ह्या पद्धतीचं मला म्हणजे गोठा व्यवस्थापन आणि त्यामधले कप्पे आहेत त्यांचा मला उपयोग होतो आहे.
ताई, आपण शेळी पालन या अर्धबंदिस्त मॉडेलसाठी उस्मानाबादी शेळी निवडली आणि ही निवडताना का ही शेळी निवडली, या शेळी निवडण्याचे कारण काय याविषयी एक सांगा.
माझ्या शेडवरती सर अगोदर मी गावरान शेळीच निवडली होती. गावरानमध्ये पण जुळ्यांचं प्रमाण जास्त आहे, दूध देण्याची क्षमता आहे, कठीण मार्केटसाठी सुद्धा गावरान शेळी चांगली आहे. परंतु त्यानंतर पारंपरिक पद्धतीतून थोडंसं आधुनिक पद्धतीकडे जाण्यासाठी परत मी उस्मानाबादी शेळ्या निवडल्या. उस्मानाबादी शेळ्यांमध्ये पण जुळ्याचं आणि तिळ्याचं प्रमाण जास्त आहे, दूध देण्याची क्षमता जास्त आणि विशेष म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती जास्त आहे आणि आपल्या हवामानात सुटेबल आहे ही शेळी, उस्मानाबादी शेळी. त्यामुळे मी उस्मानाबादी बादी शेळी निवडली. त्यानंतर मग मी आता बिटलवर पण म्हणजे बिटल राशीचा बोकड पण आता क्रॉस ब्रिडिंगचं चालू केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं ह्या शेळ्यांची मी निवड केलेली आहे.
ताई, या व्यवसायामध्ये अनेक कामं असतील, मग चारा लागवड असेल, स्वच्छता असेल, तर असे दैनंदिन कामं आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा की सकाळपासून सायंकाळपर्यंत दैनंदिन ही अशा पद्धतीची कामे आहेत आणि ती आपण कोणकोणती कामे करतात.
सर, दैनंदिन कामामध्ये आम्ही सकाळी सात वाजता शेळ्या पूर्ण गोठ्यातून बाहेर सोडतो. त्याच्यानंतर आम्ही गोठा स्वच्छता करतो आणि त्यानंतर परत आठ वाजता आम्ही त्यांना खुराक देतो खायला. खुराक दिल्यानंतर आम्ही त्यांना दोन तास चारा व म्हणजे दुसरी वैरण आम्ही देतच नाही त्यांना. मग दोन तासानंतर आम्ही त्यांना परत सुकी वैरण देतो. आता सुकी सुक्या वैरणीमध्ये आम्ही त्यांना सोयाबीन भूसा असेल, तूर भूसा असेल, कडबा कुट्टी असेल, असं सुक्या चाऱ्यामध्ये आम्ही त्यांना देतो. त्याच्यानंतर परत आम्ही संध्याकाळी त्यांना हिरवी वैरण देतो. हिरव्या वैरणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गवत आहे, मेथी घास आहे, दशरथ घास आहे, झाडपाला आहे, असं विविध प्रकारचा आम्ही त्यांना हिरवा चारा देतो. आणि त्यानंतर संध्याकाळी परत गाभण शेळ्या जर असतील तर गाभण शेळ्यांना थोडाफार प्रमाणात खुराक देतो. पिल्लं असतील तर पिल्लांना पेंड वगैरे देतो. अशा पद्धतीने आम्ही त्यांचं दैनंदिन व्यवस्थापन करतो.
ताई, शेळी पालनामध्ये अनेक वयाच्या शेळ्या असतात, गाभण शेळ्या आहेत, दूध देणाऱ्या शेळ्या आहेत, पिल्लं आहेत, नवीन जन्मणारी पिल्लं आहेत, या सर्वांच्या आरोग्याचा प्रश्न मोठा असतो. मग आपण ह्या आरोग्याच्या प्रश्नाला कशा पद्धतीनं सांभाळता आणि हे व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन कशा कशा पद्धतीने करता याविषयी सांगा ताई.
आरोग्य व्यवस्थापनामध्ये पहिला टप्पा आम्ही त्यांना शेड्यूलप्रमाणे जंतनाशक करतो. जंत निर्मूलन केल्यानंतर आम्ही त्यांना पाहिजे ते योग्य वेळी आम्ही त्यांचं लसीकरण करतो. त्याच्यानंतर शेडमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे चाटण वीट असेल, खनिज पावडर आहारातून आम्ही त्यांना देतो. त्यानंतर विविध प्रकारचं म्हणजे प्राथमिक उपचार म्हणून आपण घरी पण त्यांचं मेडिसिन वगैरे ठेवतो, ताप असेल, जुलाब असेल, परंतु हे आजार होऊच नये म्हणून याच्यावर आम्ही स्वच्छता राखणे, त्यानंतर जंत निर्मूलन, लसीकरण अशा पद्धतीनं पिलांचं संगोपन असेल, गाभण शेळींचं असेल, पिलांची ग्रोथ वाढण्यासाठी किंवा गाभण शेळीला दूध वाढण्यासाठी अशा पद्धतीने आम्ही त्यांना मेडिसिनद्वारे आजाराचं मॅनेजमेंट करतो.
आपल्या शेळीपालनमध्ये आहार हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि मग आहारामध्ये आपण शेळ्यांचं जेव्हा वेगवेगळी अवस्था असते, गाभण काळ असतो, तेव्हा दूध देण्याचा काळ असतो आणि वाढीव म्हणजे ज्या उद्याच्या शेळ्या होण्यासाठी आज त्या पाठी असतात किंवा जन्मल्यानंतर दूध देणं असेल आणि पोटामध्ये त्या गाभण शेळीचं संगोपनासाठी आहार असेल, अशा इतक्या पद्धतीचं हे या विषयाला महत्त्व आहे आहारशास्त्राला. तर तुम्ही आहाराविषयी या शेळ्यांचं संगोपन कशा पद्धतीनं करता याविषयी आम्हाला सांगा.
त्यामध्ये सर आपलं एक किलो म्हणजे पाच किलोचं सांगते मी थोडक्यात. एक किलो गहू असेल, एक किलो मका असेल, एक किलो सोयाबीन आणि हरभरा, काही दाळचुनी असेल, अशा प्रकारे हे धान्य कडधान्य यांचं व्यवस्थित भरडा करायचा. त्यामध्ये अडीचशे ग्राम गूळ टाकायचा आणि शंभर ग्राम मीठ घ्यायचं. असं सर्व मिश्रण आपण जे एकत्रित करतो आणि तो आपण भरडा शेळ्यांना खाऊ घालतो. आता सुकी सुक्या वैरणीमध्ये आम्ही त्यांना सोयाबीन भूसा असेल, तूर भूसा असेल, कडबा कुट्टी असेल, असं सुक्या चाऱ्यामध्ये आम्ही त्यांना देतो. त्याच्यानंतर परत आम्ही संध्याकाळी त्यांना हिरवी वैरण देतो. हिरव्या वैरणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गवत आहे, मेथी घास आहे, दशरथ घास आहे, झाडपाला आहे, असं विविध प्रकारचा आम्ही त्यांना हिरवा चारा देतो. आणि त्यानंतर संध्याकाळी परत गाभण शेळ्या जर असतील तर गाभण शेळ्यांना थोडंसं थोडाफार प्रमाणात खुराक देतो. पिल्लं असतील तर पिल्लांना पेंड वगैरे देतो. अशा पद्धतीने आम्ही त्यांचं दैनंदिन म्हणजे व्यवस्थापन करतो.
आपण हा व्यवसाय सांगितल्याप्रमाणे दोन हजार वीसला सुरू केला आणि आज तागायत आपण हा व्यवसाय सत्तर संख्येवर नेला, तर यामध्ये आपणाला कशा पद्धतीनं आर्थिक फायदा झालेला आहे आणि उत्पन्न कसं आहे याविषयी सांगा.
यामध्ये आर्थिक उत्पन्न मी शेळ्यांमध्ये म्हणजे पाठी तर मी विक्री केल्याच नाही. पाच शेळ्यांपासून आपण सत्तर बनवल्या, त्याच्यामुळे मी पाठी विक्री केल्याच नाही. फक्त त्याच्यामध्ये मी बोकड विक्री केले. तर सुरुवातीचे दोन वर्ष मला विक्रीसाठी काहीच नाही मिळालं. त्याच्यानंतर मी एक लाखाचे बोकड विक्री केले, त्यामध्ये खर्च वजा जाता ऐंशी हजार उरले मला. आणि त्याच्यानंतर परत बंदिस्त शेळी पालनाला काही लागत होत्या पाठी वगैरे बोकड, तर ते दिले मी. तर मला तीन लाख ऐंशी हजार निव्वळ नफा जाऊन आज रोजी माझं इन्कम आहे.
शेळी पालकाकडे एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की शेळ्या विक्रींचा, आणि मग आपण हा शेळीपालन व्यवसायामध्ये शेळ्या विक्री किंवा बाजारपेठ ती आपण कशी शोधली याविषयी सांगा ताई.
तर पिलांची विक्री मी बाजारात जाऊन करतच नाही, कारण की इथं म्हणजे माझा goatfarm रोडवर असल्यामुळं मला कटिंग मार्केटसाठी किंवा मग कंदुरीसारखे कार्यक्रम असतील, असं कुणाला घरगुती ब्रीडर लागत असेल तर याच्यासाठी मी माझी विक्री फक्त म्हणजे प्रॉपरली माझ्या इथून गोठ्यावरूनच करते. मी बाजारात म्हणजे बाजारात जातच नाही मी शेळी विकण्यासाठी, त्याच्यामुळे मला विक्री मार्केट जागेवरूनच करता येते.
ताई, शेळी पालनाच्या अनेक योजना आहेत, शासनाच्या अनेक योजना आहेत, यापैकी आपण एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे तर ती कोणती योजना आहे ही आम्हाला सांगावी आणि याचा कसा उपयोग झाला तुम्हाला?
हो सर, मिळाला योजनेचा लाभ मला. त्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्राची आर सी टी संस्था म्हणून त्यामध्ये पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणून जी योजना आहे त्या योजनेचा मला बँक ऑफ महाराष्ट्राने लाभ दिलेला आहे. तर मी या योजनेचा फायदा घेऊन माझा प्रोजेक्ट मोठा करण्याचं मी ठरवलं. त्यामध्ये आता म्हणजे एक टप्पा मला मिळालेला आहे या योजनेचा आणि दुसरा बाकी बाकी आहे योजनेचा टप्पा मिळणं. ज्यावेळेस तो टप्पा येईल त्यावेळेस मी माझं शेळीपालन आणखीन चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या पद्धतीनं करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे.
प्रत्येक व्यवसायामध्ये खूप कामाची जबाबदारी असते, विक्री व्यवस्थापन असतं, चारा उत्पादन आहे, आपल्या या शेळी पालनमध्ये दैनंदिन कामं आहेत, अशा सर्व बाबीमध्ये तुम्हाला इतर सदस्यांची, कुटुंबातल्या इतर सदस्यांची कशा पद्धतीने मदत होते ताई, याविषयी एक आम्हाला सांगा.
सर, सांगायचं म्हणजे ह्या व्यवसायामध्ये खरं तर सर्वात मेन पाया म्हणजे माझे सासरे आहेत. आज माझं जे शेळीपालन आहे फक्त त्यांच्यामुळे आहे. त्यांचं मला पाठबळ सुरुवातीपासूनच मिळालेलं आहे. त्यांनी मला सुरुवातीपासून खूप सपोर्ट केलेला आहे. प्रत्येक गोष्टीची मला त्यांनी माझ्या प्रत्येक शेळीच्या एकदम लेकरांसारखी काळजी घेतलेली. त्यांचा सपोर्ट मला आणखीन पण आहे की भविष्यात तू उच्च पदावर गेली पाहिजे, आणखीन पण मला त्यांचा सपोर्ट आहे. त्याच्यानंतर माझे मिस्टर असतील, मिस्टरांचा पण मला सपोर्ट आहे. म्हणजे पूर्ण फॅमिलीचा मला याच्यामध्ये सपोर्ट आहे. काही माझे फ्रेंड सर्कल असतील आणि ड काही माझे फार्मवर जे डॉक्टर येते त्यांचा सपोर्ट मला भरपूर मिळालेला आहे. अशा पद्धतीने मला सगळींकडून सगळ्यांचा सपोर्ट ह्या व्यवसायामध्ये मिळालेला आहे आणि मी त्या सपोर्टमुळेच आज यशस्वी व्यवसाय पार पाडू शकते.
तर आपल्या या शेळी पालनाला भविष्यामध्ये वाढण्या वाढण्यासाठी आणि भविष्यातील संधी आपल्याला मिळण्यासाठी आपण या व्यवसायाला भविष्यामध्ये कशा पद्धतीने वाढवणार आहे याविषयी एक सांगा.
भविष्यामध्ये मी या शेळीपालनाला म्हणजे वेगवेगळ्या ब्रीडवर काम करण्याचं ठरवलेलं आहे आणि ज्यामुळे ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांना पण माझा प्रोजेक्ट मोठा वाढल्यामुळे मी त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकते. ह्या दृष्टीनं पण मी ह्या व्यवसायाकडे बघते आणि विशेष म्हणजे हा प्रोजेक्ट मला मोठा करून उच्च लेवलवर न्यायचा आहे.
अत्यंत सखोल असं मार्गदर्शन ताई तुम्ही आज आमच्या प्रेक्षकाला केलं. एक शेवटच्या प्रश्नामध्ये मला कुतूहल आहे की आपण आमच्या सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना एक मोलाचा सल्ला किंवा संदेश आपण काय द्याल?
सर, यामध्ये सर्वात पहिलं प्राधान्य मी बचत गटाच्या महिलांना देईन, कारण की बचत गटाच्या महिलांनी उमेद अभियानांतर्गत जे के व्ही के प्रशिक्षण म्हणजे कृषी विज्ञान केंद्राचं प्रशिक्षण असेल, आर सी टी प्रशिक्षण असेल, असं विविध संस्थेचं प्रशिक्षण घेऊनच हा व्यवसाय उभा करावा आणि ह्या व्यवसायाचं पूर्वनियोजन करूनच हा व्यवसाय करावा, जेणेकरून आपल्याला भविष्यात येणाऱ्या काही अडचणी म्हणजे असतील त्याची जोखीम पत्करण्याची आपल्यामध्ये क्षमता असावी. मेन म्हणजे उद्योजकाच्या अंगी असणारे गुण आपल्या अंगी असले पाहिजे. यानुसार आपण आणि आपली सुरुवात एकदम छोट्या पद्धतीनं सुरुवात करावी, जेणेकरून आपण छोटी सुरुवात केल्यानंतर आपल्याला त्यामधून जे मिळ आर्थिक उत्पन्न मिळणार आहे ते गुंतवणूक करून आपण हा व्यवसाय मोठा केला पाहिजे, असं मी सर्वांना हा संदेश देऊ शकते.
आपण अर्धबंदिस्त शेळीपालन याविषयी खूप चांगल्या प्रकारे आमच्या प्रेक्षकांना माहिती सांगितली आणि हा व्यवसाय कशा पद्धतीनं तुम्ही यशस्वी कर कराल आणि करण्यासाठी काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत याविषयी संपूर्णपणे माहिती सांगितली. त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि भविष्यातील तुमच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
धन्यवाद.